नमस्कार. निरूपा खूपच चिडलेली असते, कारण सुधाकररावांनी निरूपाचा चांगलाच अपमान केलेला असतो. विक्रांतसमोर तिचं चांगलंच थोबाड फोडलेलं असतं. तेव्हा निरूपा सुधाकररावांना बोलते, तुम्हाला काही समजतं? तुम्ही माझ्याशी असं का वागलात? का तिथे जाऊन तमाशा केलात? तुम्हाला हे सर्व करायची गरजच काय होती? हे सर्व तुम्ही मुद्दामून केलं ना, मला सांगा. तेव्हा सुधाकरराव बोलतात, अगं निरूपा, असं काही नाही. अगं तू तिथे वेड्यासारखं वागलीस, तू उगाचच त्या माणसाला साथ केलीस आणि मला याच गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र सुधाकरराव खूपच चिडलेले असतात. तेव्हा सत्या मोठ्याने बोलतो, बस करा ही रोज रोजची भांडणं, मला खरंच या गोष्टीचा त्रास होतोय. निरूपा, तू माझ्यामुळेच भांडतेस ना? तुला असंच वाटतं ना की माझ्यामुळे रिया आणि रवी तिथे राहिले होते? याला सर्वस्वी तू जबाबदार होतीस हे तू कधी मान्य करणारच नाहीस. म्हणूनच आता मी शेवटचा निर्णय घेतलाय. निरूपा, यापुढे मला या घरात राहायचं नाही, मला तुझ्याशी कोणताच संबंध ठेवायचा नाही. आजपर्यंत मी फक्त तुझ्यामध्ये आई शोधण्याचा प्रयत्न केला. मला असं वाटत होतं की कधीतरी तू माझ्या प्रेमाला हाक देशील, पण नाही, तू मात्र नेहमीच माझा तिरस्कार करत आलीस. का निरूपा, का असं का वागलीस? तेव्हा लगेच निरूपा बोलते, किती वेळा सांगायचं तुला मी तुझी आई नाही म्हणून, तरीसुद्धा तू असं का वागतोस? आणि तसंही मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही, तुझं थोबाडसुद्धा पाहायची इच्छा नाही, प्लीज तुझं थोबाड बंद कर. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी मीरा बोलते, अहो तुम्ही शांत व्हा सासूबाई, आज मला तुम्हाला जाब विचारायचा आहे. आजपर्यंत मी शांत बसले, पण नवऱ्याची माझी ही घुसमट मात्र मला पाहवत नाही. रोज ते आईच्या प्रेमासाठी अगदी रडत असतात, घुसमटत असतात, पण तुम्हाला मात्र ते दिसत नाही. असं काय आहे सत्य जे तुम्ही मला सांगण्याचा प्रयत्न करत नाही आहात? प्लीज मला ते सत्य सांगा. कारण तुम्ही रवी भाऊजींवरती या पंकजवरती जसं प्रेम करता तसं प्रेम तुम्हाला यांच्या बाबतीत का वाटत नाही? का नेहमीच यांचा तिरस्कार केला जातो? असं काय झालंय मला कळलं पाहिजे. तेव्हा सुधाकरराव बोलतात, मीरा मीरा सांगितलं ना तुला नसत्या गोष्टी तू उचकून काढू नकोस म्हणून, प्लीज शांत बस. तेव्हा लगेच मीरा बोलते, बाबा बस, आता मात्र मला तुमच्याशी नाही हा बोलायचं. बाबा तुमच्याशी कालसुद्धा मी बोलण्याचा प्रयत्न केला आणि कालसुद्धा सर्व गोष्टी ऐकून घेण्याचा प्रयत्न केला, पण तरीसुद्धा तुम्ही माझ्याशी नीट बोलला नाहीत. बाबा मी शांत राहिले, पण आता मात्र नाही. बाबा किती दिवस मी माझ्या नवऱ्याला असं रडताना बघायचं? नेहमीच त्याला हाडतूड केली जाते. या घरात काहीच त्याची किंमत नाही आहे. फक्त आम्ही या घरात कमवायला पाहिजे, बाकी काही नाही.
तेव्हा मात्र निरूपा बोलते, याचा अर्थ काय? तुला काय वाटतं आम्ही तुझ्या जीवावर जगतोय? तेव्हा लगेच मीरा बोलते, स्वतःच्याच मनाला विचारा, कारण तुमचा पंकज तर काय कमवत नाही आणि देविकाला तुम्ही पार्लर खोलून दिलं होतं, ते पार्लर तर तिने स्वतःच विकलं. तेव्हा लगेच देविका बोलते, मीरा येऊन जाऊन त्या विषयावर यायची गरज नाही आणि इथे तुमचा विषय चालू आहे ना, मग कशाला उगाच नको त्या गोष्टी काढताय? तेव्हा लगेच मीरा बोलते, हे बघ देविका, मला या गोष्टी उकरून काढायला अजिबात आवडत नाही, पण इथे जर का माझ्या नवऱ्याला काहीच मान मिळत नसेल तर मात्र मी निरूपाला आज जाब विचारणारच. तेव्हा लगेच निरूपा बोलते, तू कोण आहेस? मला तू जाब कसा काय विचारणार आणि मी तुझ्या प्रश्नांना उत्तरं द्यायला बांधील नाही. तेव्हा मीरा बोलते, का नाही आहात? तुम्ही दोघंसुद्धा बांधील आहात आणि तुम्ही काय घडलंय ना ते मला सांगा. किती दिवस, किती दिवस सगळ्या गोष्टी लपवून ठेवणार आहात? बाबा, प्रत्येक वेळेला मी तुमचा स्वभाव बघितलाय, प्रत्येक वेळेला तुम्ही माझ्याशी मायेनं वागता, प्रेमाने बोलता, पण हा विषय काढला तर मात्र अगदी माझ्यावरती चिडता, रागावून बोलता. असं का बाबा? बोला ना बाबा. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, मीरा पोरी समजून घे. अगं बाळा, तुला का कळत नाही? जर का तू भूतकाळ खणायला गेलीस ना तर खूपच गोष्टी समोर येतील आणि जे काही उभं राहिलंय ना ते सगळं उद्ध्वस्त होईल. पोरी अगं प्लीज समजून घे, मी कसं सावरलंय ते माझं मला माहिती. तेव्हा लगेच मीरा सुधाकररावांचा हात हातात घेते आणि सुधाकररावांना बोलते, बाबा मी तुम्हाला वचन देते, मी खरंच सगळ्या गोष्टी नीट करेन, पण सत्य मात्र मला कळलंच पाहिजे, कारण माझ्या नवऱ्याची होणारी घुसमट माझ्या डोळ्याच्यानी पाहिवत नाही. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, मीरा काय चाललंय? येऊन जाऊन तू तोच तोच विषय चघळतेस, किती वेळा सांगायचं नाही सांगणार म्हणून. तेव्हा मीरा बोलते, आज मी सुद्धा ऐकल्याशिवाय शांत बसणार नाही. बाबा तुम्ही कितीही काही म्हणा तरी सुद्धा आज मात्र मला सुद्धा या गोष्टी ऐकायच्याच आहेत. तेव्हा लगेच सत्या बोलतो, बाप अरे का का असं वागतोयस माझ्याशी? बाप अशी कोणती गोष्ट आहे ज्यामुळे निरूपा मला कधीच जवळ घेत नाही, माझ्या डोक्यावरून मायेनं हात फिरवत नाही? बाप मला सुद्धा वाटतं रे आईच्या मांडीवर झोपावं म्हणून. तेव्हा लगेच मोठ्यानी सुधाकरराव बोलतात, सत्यजीत मला सगळं कळतंय, सगळं समजतंय, पण प्लीज बाळा, बाळा तुझं मन तुटेल, प्लीज स्वतःला सावर, नको त्या गोष्टी नको जाणून घेऊस. तेव्हा लगेच पंकज बोलतो, काय चाललंय पप्पा तुमचं? अहो सांगून टाका ना, कशाला उगाच नको त्या गोष्टी वाढवताय, आणि प्लीज तुम्ही जर का याला सांगितलं ना तर बरं होईल.
तेव्हा सुधाकरराव बोलतात, गप्प बस, आता उगाचच तुला गोष्टी ताणायची गरज नाही आणि तू तुझं तोंड बंदच ठेव पंकज. आणखीन एक सांगतो आणि तेही शेवटचं, पंकज नको त्या गोष्टींवरती तू लक्ष घालू नकोस. तेव्हा लगेच सत्या बोलतो, नाही या बाप, आज मात्र मी शांत बसत नाही, तुला सांगावंच लागेल. तेव्हा निरूपा बोलते, सत्या मीरा नाहीतर काय करणार आहात, काय करणार आहात मला सुद्धा जाणून घ्यायचं आहे. तेव्हा लगेच मीरा बोलते, माझ्याकडे पर्याय नाही, मी यांना घेऊन कायमची हे घर सोडून जाईल. बाबा तुम्ही जर का सत्य सांगितलं नाहीत तर मात्र आम्ही दोघं इथे राहणार नाही, कारण या निरूपा मॅडमचा राग माझ्या नवऱ्याला सहन होत नाही. आणि खरं सांगू का बाबा, आता मला सत्य जाणूनच घ्यायचं आहे. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, याचा अर्थ तू मीरा माझ्या सत्यजितला घेऊन जाणार इथून? तेव्हा लगेच मीरा बोलते, हो बाबा, माझ्याकडे दुसरा पर्यायच नाही आहे बाबा, मी माझ्या सत्याला घेऊन इथून निघून जाणार. तेव्हा लगेच सुधाकरराव सत्याला म्हणतात, सत्यजित तू सुद्धा जाणार? तेव्हा सत्या बोलतो, हो बाबा, नाही मी इथे राहू शकत बाप, रोज रोजची घुसमट होते माझी ती तर सोडच, पण मला हे नाही सहन होत. प्रत्येक वेळेला मी निरूपाजवळ जातो, कधीतरी वाटतं की ती मायेनं मला जवळ घेईल, पण नाही, प्रत्येक वेळेला ती माझा मूड ऑफ करते, प्रत्येक वेळेला ती मला हडतूड करते. आणि आता मात्र मला तिच्याजवळ जायचं नाही, कारण बाप मला हा त्रासच सहन होत नाही. तेव्हा मात्र सुधाकरराव बोलतात, सत्यजित अरे नको असं करूस, सगळ्या गोष्टींवरती वेळच हे औषध असतं, का तुला समजत नाही? अरे कधी ना कधी तरी सगळ्या गोष्टी समोर येतील, पण ती वेळ तर येऊ दे. तेव्हा लगेच मीरा बोलते, खरं सांगू का बाबा, ती वेळ आली आहे पण तुम्ही मात्र सांगत नाही आहात. बाबा किती दिवस गोष्टी लपवून ठेवणार आहात? आणि आता मला खरंच कंटाळा आला, नाहीतरी या घरात आम्हाला काय मान आहे बाबा, काहीच नाही. आम्ही फक्त इथे कशाला आहोत तुम्हाला माहिती आहे. देविका इथे अगदी मालकींसारखी बसणार, तर रियाचं तर सोडाच. तेव्हा लगेच निरूपा बोलते, अच्छा म्हणजे तू घरातली नोकर आहेस हे स्वतःच समजतेस तर. तेव्हा लगेच मीरा बोलते, तुम्हाला जे समजायचंय ते समजा, पण जोपर्यंत माझ्या नवऱ्याच्या भूतकाळामध्ये नक्की काय घडलंय, नक्की काय त्यांचा भूतकाळ हे जोपर्यंत मला समजत नाही तोपर्यंत मी कधीच तुमच्या घरात पाऊल ठेवणार नाही. तेव्हा मात्र सुधाकरराव बोलतात, मीरा अगं काय बोलतेस पोरी, तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. मला असं वाटलं होतं तू सत्यजितला समजावशील, तू हे घर कधीच कधीच असं बिखरू देणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, अहो जाऊ देत ना, काय फरक पडतोय? तेव्हा लगेच सुधाकरराव म्हणतात, निरूपा तू गप्प बस, या सर्व गोष्टींना तू जबाबदार आहेस. तू जर का अशी वागलीच नसतीस निरूपा तर या सर्व गोष्टी घडल्याच नसत्या. निरूपा का अशी वागतेस, का सगळ्यांना त्रास देतेस, बोल निरूपा बोल. तेव्हा लगेच निरूपा बोलते, नाही, मला या गोष्टींबाबतीत काहीही बोलायचं नाही, प्लीज या सर्व गोष्टी इथल्या इथे थांबवा. तेव्हा सुधाकरराव मीराला बोलतात, मीरा उगाच घाईघाईत नको तो निर्णय घेऊ नकोस. मीरा तू खूपच चिडलेस हे समजतंय, प्लीज मीरा स्वतःला शांत कर. तेव्हा लगेच मीरा बोलते नाही, आणि ती सत्याचा हात धरते आणि ती घर सोडून जात असते. तेवढ्यात मात्र आजी मोठ्याने ओरडते, मीरा थांब, काय चाललंय तुझं? आणि तू या घरची लक्ष्मी आहेस मीरा, तू जर का या घरातून बाहेर पडलीस तर हे घर कोसळेल. मीरा प्लीज शांत हो. तेव्हा लगेच मीरा बोलते, मी तरी काय करू आजी, माझ्याकडे दुसरा पर्यायच नाही. या घरात माझ्या नवऱ्याला मान तर मिळतच नाही, पण माझ्या नवऱ्याचा जो अपमान केला जातो तेव्हा सुद्धा बाबा गप्पच बसतात. आजपर्यंत बाबा गप्प बसत आले, फक्त वरवरचं बोलत येतात आणि आता जर का सत्य जाणून घ्यायचा प्रयत्न करतेय तरी सुद्धा बाबा सत्य सांगत नाहीयेत. मी काय करायचं आजी, तुम्हीच सांगा. तेव्हा लगेच आजी बोलते, म्हणून काय घर सोडून जाणं हा पर्याय नव्हे मीरा. मीरा तू हे घर सोडून जाशील पण काय होणार आहे शेवटी? शेवटी घडणाऱ्या गोष्टी तशाच घडणार आहेत ना, तुला काही कळणार आहे का? मग त्याच गोष्टी जर का तुला समजून घ्यायच्या असतील तर तुला याच घरात राहणं भाग आहे. तेव्हा लगेच मीरा बोलते, आजी मला तुमचं सगळं म्हणणं पटतंय, पण आम्ही या घरात असलो काय आणि नसलो काय काहीच फरक पडत नाही. येता जाता फक्त आणि फक्त आम्हाला टोमणेच मारले जातात. तेव्हा लगेच आजी बोलते, मीरा तुझी सगळ्या गोष्टी मला समजतायत, पण बाळा प्लीज शांत हो. तेव्हा लगेच सत्या बोलतो, नाही आजी, आता मात्र मी शांत होणार नाही, आता मात्र मी हे घर जाणार सोडून. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, आई सोड, नको तो विषय नको वाढवूस, त्यांना कळत नाही आहे मी त्यांना का सांगत नाही आहे. त्यांना जर का ते सांगितलं ना तर ते पूर्णपणे तुटतील. तेव्हा लगेच मीरा बोलते, असं कोणतं सत्य आहे ज्यामुळे आम्हाला त्रास होईल? तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, मीरा हा हट्टीपणा बरा नव्हे, मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती मीरा. तेव्हा लगेच मीरा बोलते, बाबा मला सुद्धा तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती. बाबा तुम्ही आता जे काही वागताय ते चुकीचंच वागताय आणि यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. आणि ती सत्याचा हात धरते आणि सत्याला बोलते, अहो चला, इथे थांबायची गरज नाही. आणि ती मीरा सत्यजितला घेऊन जात असते. तेवढ्यात मात्र आजी निरूपाला बोलते, निरूपा झालं, झालं का तुझ्या मनासारखं? हेच तर हवं होतं तुला. तुला सत्यजित आणि मीरा या घरातच नको होते. मुद्दामून केलंस ना? काय झालं असतं त्या पोराच्या डोक्यावरून मायेनं हात फिरवला असतास तर? काय झालं असतं निरूपा, बोल ना. तेव्हा लगेच निरूपा बोलते, मला या विषयावर वाद नाही घालायचा, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. तेव्हा लगेच आजी बोलते, मीरा. तेव्हा लगेच आजी बोलते, काय आहे ना निरूपा, तुला कितीही समजवण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा तुझ्या मनाला पाझर फुटणार नाही, कारण तू कितीही काही झालं तरी सत्याला कधीच स्वीकारू शकत नाहीस. मला खरंच तुझं खूप वाईट वाटतं निरूपा, कारण तुला कळतच नाहीये तुझ्या तीन मुलांच्या मध्ये हिरा कोण आहे तो. तो हिरा तुला कधी पारखतानाच आला नाही. निरूपा, तू खूप मोठी चूक केलीस की तू सत्याला घरातून बाहेर जाताना थांबवलं नाहीस. तुला कळत नाहीये, घरातली लक्ष्मीच घराबाहेर गेली आहे. तेव्हा लगेच निरूपा बोलते, मी नाही या घाबरत, मला तर बरं वाटतंय ती दोघंही गेली ती या घरातून, पनवती होती पनवती. तेव्हा मात्र आजी निरूपाचं थोबाड फोडते आणि निरूपाला बोलते, निरूपा गप्प बस, अगं का असं वागतेस, का त्यांच्या आयुष्याशी खेळतेस? आधी सुद्धा तू सत्याला खूपच त्रास दिलास आणि आता त्याचं लग्न झाल्यावरती सुद्धा त्याला पिडतेस. अगं स्वतःच्या ह्या बबड्यामुळे त्या सत्याला आधी मीराशी लग्न करावं लागलं. त्या पोरीने खूप ताट मनाने सगळं स्वीकारलं आणि सत्यजितला सुधारलं आणि आता कुठे त्यांचा संसार रुळावर येत चाललाय तर तू मुद्दामून त्यांना घराबाहेर काढलंस. तेव्हा लगेच निरूपा बोलते, सासूबाई मी नाहीये त्यांना घराबाहेर काढलं, त्यांचीच हे होती आणि म्हणूनच ती दोघंही घराबाहेर पडली. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, पण तुला तर बरंच वाटत असेल ना? तेव्हा लगेच निरूपा बोलते, तसं तर तसं समजा, मला काहीच फरक पडत नाही आणि हो ती लोकं गेली ना तर मला खूपच बरं वाटतंय, आज मला घर अगदी खाली खाली वाटतंय, मी तुम्हाला सांगू शकत नाही मला किती आनंद झालाय तो. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच आजी निरूपाला बोलते, निरूपा तुझा हा सगळा बाजार उठवण्यासाठीच मी इथे आले. निरूपा, प्रत्येक वेळेला शत्रूला मदत करणं आणि सत्या आणि मीराला त्रास देणं हे तुझ्या स्वभावातच आहे. तेव्हा लगेच निरूपा बोलते, जसं तुम्हाला समजायचंय तसं समजा, माझी काही हरकत नाही, पण मला तुमच्याशी बोलण्यात अजिबात इंटरेस्ट नाही. तेव्हा लगेच मोठ्याने आजी बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव निरूपा, जर का माझे सत्या आणि मीरा लवकरात लवकर घरात आले नाही तर मात्र तुझं काही खरं नाही. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. तर इकडे सत्या मीराला म्हणत असतो, धूमकेतू आपण तर घरातून बाहेर पडलो, पण सगळ्या गोष्टींचा नीट विचार केलास का? तेव्हा लगेच मीरा बोलते, तुमचा माझ्यावरती विश्वास आहे ना, तुम्ही नका काळजी करू.
मी सगळं काही व्यवस्थितच केलंय, तुम्ही अजिबात टेन्शन करू नका. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मीरा आणि सत्याने जो निर्णय घेतलाय तो योग्य आहे का? आणि आता तरी सुधाकर सत्याचा भूतकाळ मीराला सांगेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.